नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण टिपिकल बांगड्या पाटल्या, फॅन्सी डिझाईन्स, रजवाडी डिझाईन्स आणि कलकत्ती वर्क यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही डिझाईन्स असतील तर नक्की मला व्हॉट्सअपला शेअर करा. त्या तुमच्या फोटोप्रमाणे करून अगदी सेम करून देण्याची हमी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आहे. कस्टमाइज डिझाईन करणार संपूर्ण महाराष्ट्रातलं एकमेव दालन ते म्हणजे आपलं अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स. काही कस्टमाइज डिझाईन्स असतील, तुमचं कुठलंही डिझाईन, कानातलं, नेकलेस, हार, मंगळसूत्र, त्या काही असेल तरी आपण त्या सेम तुमच्या मनाप्रमाणे तोळ्यातले दागिने ग्रॅम मध्ये करून देणार महाराष्ट्रातील एकमेव दालन. चला तर आज आता आपण बांगडी पाटलीच्या डिझाईन्स पाहणार आहोत. बघूया. ह्याचा लॉंग व्हिडिओ पण केलेला आहे, पण मी शॉर्ट व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला आता दाखवते. आवडला असेल तर व्हिडिओ बघता बघता लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर बुक करा, कारण आता सगळे सणसूद जवळ आलेलेच आहेत. दसरा, दिवाळी, घटस्थापना, त्यामुळे सगळ्यांना असं छान छान प्रत्येक साडीवर किंवा असं वेगळं घालायला आणि रोज वापरायलाही. नवरात्रात मोस्टली आपण हिरव्या बांगड्यांसोबत गोल्डन बांगड्या घालतोच, त्यावेळी असं छान काही कॉम्बिनेशन मध्ये नऊ दिवस असं छान तुम्हाला घालायला मिळेल. आणि ह्याच्यावरती ऑफर आहे आपली तुम्हाला, म्हणजे आता महोत्सव पण चालू होणारच आहे. एक घटस्थापनेचे एकवीस तारखेपासून महोत्सव चालू होणार आहे, तर त्याच्यामध्ये मंगळसूत्र महोत्सव आधी लागणार आहे. तर मी आधीच सगळ्यांना सांगते, काय असेल तर त्या महोत्सवाचा फायदा घ्या, कारण त्याच्यामध्ये आपण मजूर मजुरीवर पूर्ण ऑफ ठेवलेला आहे. हे बघा, आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. आणि मला सगळ्यांना अगदी नेहमीच आणि मनापासून आणि आग्रहाने सांगायचं आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे आणि हा चॅनलही सगळ्यांचा आहे. अगदी मी मनापासून सांगतेय, कारण जो बघतोय तो माझ्या चॅनलला झाला, तो माझ्या कुटुंबाचा एक मेंबर झाला असं समजेल. आणि छान प्रत्येकाने आवडला असेल तर मनापासून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खाली कोपऱ्यात सबस्क्राईबचं बटन आहे, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ नवीन नवीन बघायला रोज मिळतील याच्यासाठी, आणि मलाही छान उत्साह वाढेल याच्यासाठी. धन्यवाद.